मिरची रोप लावली काय?
गावाला चला.
कुठं?
लांब, लय लांब.
लय लांब. पाऊस पडतोय या, बघ की पाऊस. तो पाऊस पडला बघ की. अगं हे काय म्हणा लागली बघ की, गावाला चला म्हणते. काय करावं मग? अगं पाऊस पडतोय दिसतंय तुला? काय करायचं आहे ते?
पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायची आहे काय? काय म्हणते?
आपा आपा.
कुठं? वैरण आणली. चे उद्या याला गावाला जाऊ हो. पाऊस यायला लागला लय हो.
आता खायला.
खायला आणू दुकान, पण गावाला उद्या यायला जाऊ. पळू नको हे, पडशील.
चालू चालू.
मामीला बोलो, फुल पाखरू द्या.
आणि
सायकल एक घ्यायची आहे तुला?
कुठे सायकल?
जरा.
मोठी सायकल, छोटी लकू सायकल.
द्या. बस का?
हाय.
अजून काय घेतलंय घ्यायची?
नाही नाही नाही. हा, ठीक आहे.
दे बाळा पैसे. चला, पाऊस यायला लागला, लवकर चल. सायकल खेळणार का तू आता?
आई, छोटी आहे.
भाऊ कसले? अगं हे जेव्हा बसायचं तू.
आई, ती छोटी आहे.
हे काय हो, इथे शिटावर बसायचं.
ती छोटी आहे वा.
पण पॉइंटच नाही ग मारायला सायकलला.
पण नाही, नाही.
आणवीला जागाच नाही की अगं बसायला. तू एकटीच चालव मग हो. आधी ह्याच्यातलं खायचं आणि मग चालवायची.
पावसाचं कशाला चालवायची?
चालवायची पावसातच माझ्या इथे. आजारी पडतं हे ना. धर हा, धर. दमाने चल की, फास्ट फास्ट चालती अग तुले.
आपा
हम्म?
चालव पिऊन आलो.
दारू पिऊन आपल्याला दे की सायकल खेळाय.
नाही गं, ती मोठी आहे का? ती मोठी आहे का?
तू खेळ मग.
आई, छोटी सायकल आहे, मोठी नाही.
बर, काय म्हणते?
त्यात काय निघतं?
भाऊ काय आहे त्यात? काय बक्षीस आहे का तुला?
सायकल. वडी म्हणली या आमच्या घरी.
कधी?
पप्पा पशी जवळ होती आणि इथं उभा राहिली होती गाडीपाशी आणि आमच्या घरात येतो म्हणत होती.
जेसीबी चालवते का तू आता? उद्या याला चालवायचं हो. बरं का?
तुला येतं की चालवाय?
काय?
JCB. ते दिवशी चालवलं होतं का ना तू? तुला गिफ्ट काय निघतंय बघू की ह्यात.
अरे बोला आहे की त्याच्यावर बस.
याचं नाव काय आहे? पापा की परी. बघू काय निघतंय ह्यात आता. बघ बर काय निघलंय ह्यात.
भेंडी.
हम्म? बघू. थांबे का होता सरक. झालं एवढंच.
एवढं.